आजपासून मनाने सगळ्यात इसरून जायचं कोणीच काय मनात नाही मागच सुद्धा किती मोठी तो उजारी असले तरी कारण आपण पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जणांचा आता टेकले होते काय काही म्हणायचे मराठा तो विषय आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं आहे तेच म्हणायचे मराठी एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बी आला ओबीसी एक बे आरक्षण घेतलं मराठी एक जुळवी झाली पुरे जगाला मराठी याच्या लाईव्ह धरण्यात मलाच वाटा धर्ग आली गावचा आहे मलाच वाटा तुम्ही जाऊन धरलं म्हणून हे टिकवतात तुम्ही सगळ्यांनी लवून धरलं आणि मावमावश्या मावल्या मावश्याने तर मंडळ प्रश्नच वाढला गेलं तर मावश्या वाटल्या सांगणार कोणी नाही येत भाऊ नको आता तिकडं लय टोली वस्तीत नाही हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठा आरक्षण द्यायचं माग आठ असल्या मायला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पाहिजे पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्र जितक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळ्यात लढलो हे सगळं श्री गरीब मराठा कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊ टाकलं काटा अंतरि शेवटी विजयाचा बोला उधाळा हाटलेच नाही लय काळे घालायचा प्रयत्न केला खाय गेला खाड्या नाही बोलण्या नाही काय नाही काय द्या मी नंतर लोक म्हणायचे मला जो म्हणायचे भाऊ भाऊ याचा उली तिथे झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आली म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसता मग एका मेका डावच डावचे केले का दो जा दो जा दो के ते म्हणतात जाऊन तिकडं तू तू बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तो तू आणि मग जमत नसलं तरी एका कॉप्टरला बसत लय मोड आदर्श दिला अंतर उरले महाराष्ट्रात लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे आंतरराज लोक लागला का। टेन्शन ना घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा आंतरवाडी देणार आहे आंतरवाडीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार तुम्हाला तुमच्या कधी आपल्याला स्वतः शिक्षण गुलाल बाहेर काढला हा इतके इतके लोक येणार आहेत आणि ते ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठी नाही काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालतं खरता आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना हो लय भारी तुमच्या सगळ्या गावकार्याच खरच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमच्या आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकी तुम्ही काय बोलायचं नाही मला या वेळेस याव्यास पहिल्यांदा या पडलो गुलाम पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं आता मराठा समाजाला अंतर एकच संदेश देतो समज गैरसमाज दे केवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत आणावं लागल नांगर हाना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी शिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळा टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आरने गाळा मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्र काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन ना मायावर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढे झालं ना पहिले सरकार होणार आहे बरं गावात येत महाराष्ट्रभर या का मंत्र्याला नेत्याला फिरून निर्णय कुठं त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून तो करायचं तुमचं मनापासून आभार बोला त्याच्यामुळे बोलवत आरक्षण मिळालं त्याच्यामुळं कसं काय ना आणि गावकऱ्यांनी इतकं आज काहीच नको विचारायचं हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही ते आणलंच त्याच्यामुळे भाव गेल्यामुळे जास्त बोलताय ना आज अस भाव गेलो आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला